नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ. तर बघा आज हाय चिकनचा बेत. चिकन आणलंय हो का, चिकन करायचंय. हळद मीठ टाकून ठेवलंय, म्हणजे धुवून घेतलं अगोदर, हळद मीठ टाकून ठेवलंय. आणि आता मी ही चिकन म्हणजे मी करणार आहे, आणलंय बघा नवऱ्यानं. जाऊ दे, मी काय म्हणलं होतं, 2 दिवसाचा राग असतोय, पुन्हा राग हा शांत होतो, मला माहित आहे, ठरलेला आहे. आणि कारण मी ज्यावेळेस ही करते का नाही त्यावेळेस माझ्या बाबतीत मला माहिती आहे कसं होतं. ते जाऊ द्या मरू द्या, झालं गेलं गंगेला मिळालं. बाजार पण आज पण आणलाय थोडा, कोथिंबीर आणली आहे, कोबी आणलाय, टमाटे आणले ती, आणि चिकन आणलंय. असू द्या, द्यायचं चिकन करून काम आपलं आहे. तर बघा चिकन करायला लागली या, बघा तेल टाकते. मी कालवत नाही बघा जर वेळेस हातानं, तर आज लागली कालवायला. पुन्हा घेते साबणानं हात धुवून. ह्याला घेते हलवून, आज ह्याच्या आधी हात धुवून येते. बसले ती सगळीजण बघा काही असे. काय भाऊजी बोला घ्यावं, असं का बघताय? आज तरी खुश आहे का नाही? 2 दिवस तर हिरमाटलंच होता, बोललाच ना.
अगं भुका लागली ती भुका लागली ते लसणाच्या कोडीचं कालवण खाऊन कटाळा आला मला. काय करायचं
लसणाच्या कुडीचं कालवण खाऊन कटाळा आला. 2-3 रोजच नसल तर कटाळा लाव. हा
करायचं काय आता,
काय नाही करायचं आता, चिकन करायचं नाही का?
म्हणून वाट बघत बसली कवा घास येतोय खायला.
तुम्ही वाट बघत बसलाय म्हणून तर करायला लागली. ताईनं केल्या त्या बघा भाकरी, तर म्हणले करावा चिकन आपण. उद्या गारट सुटले खायना ते का खाते ती या खाऊ बापडीची.
त्याला जाळ लावते की कणकण खाल्लं. आणलंय बघा कुठनं तर लाकूड लाकूड हुडकून.
लय जायला नको, लय जायला नको, बाहेर साईडला जाते तेवढे जावं मग शिजतंय लगेच.
अहो एक जळत आलंय खालचा आता बंट, आणि दुसरं पेटवलेलं नको त्याला वी, एवढं एकच राहणार आहे. संपत आलंय किती.
जायना लय अगोदर आम्हाला सकाळी पाणी तापवत राहते का नाही काय?
पाणी तापवाय राहतंय का नाही म्हणजे करायच्या गार पाण्यानं आंघोळ्या. का करायचं?
मम्मी.
हे आणलंय कुठनं तर लाकूड लाकूड तेवढंच हुडकून.
मम्मी.
वाव.
या आणू इथं. आणू ये, आणू ये.
आणि व्हिडिओ मधनं मला बघते आणि तिथनं मम्मी म्हणते आहे का नाही, तिथं दिसते कॅमेरा तुला आहे का नाही? <laughs> एकदा तिथं बघते, एकदा डोकून इकडून बघते, तिला गंमत वाटते.
मम्मी.
हो. हम्म. हे चिकन आहे बघा, ह्यातलं सुकं काढून घेते जरासं. वापरलं का कोथिंबीर, लसणाच्या पेस्ट पण आणल्या त्या वाटतं दोन पुड्या आहे त्या. लसणाची पेस्ट, खोबरं, जिरं टाकते आणि बाहेर वापरून सुकं काढते. आणि रसा लय करत नाही. पाणी मस्त गरम केलंय, पर एवढा रसा भरपूर होईल त्यांना, एवढा केला तरच भरपूर होईल. दोघाला किती लागायचं आहे. आणि ही बिंटी किती खायच्या ती या, त्यांना दोन पाळ्या सरायच्या नाही त्या बापूला ना आण्याला.
पाणी.
पाणी देऊ? घे घे उठून या. थांब तो थांब, घे पी पाणी पी.
हलवायचं नाही तर चिटकून बसणार.
हलवते भाऊजी. भाऊजी आज चिकन आहे तर जरा तरी शब्द फुटलं आ तोंडातनं.
मम्मी.
दोन रोज आवाज बसला होता भाऊजीचा आमच्या. काय हळद मीठ टाकली म्हणजे याला पाणी सुटणार. सुटलंय की पाणी मुलकाचं, एवढं पाण्यावर वापरतंय. 17 वेळा बी उघडायचं नसतं.
मम्मी.
ओ
मम्मी.
औ गारट जरा कमी आहे बघा आज.
मम्मी.
औ हा. तर काय चाललंय काय नाही मित्रांनो, तुमचं झालं का जेवण?
मम्मी. मम्मी.
कुणाच्याकडं कोण काय काय आहे तरी सहसा लोक मार्गशीर्ष महिन्यात खात नाही ती, पण आमच्याकडं गडी माणसं खाते ती, बायकाच तेवढा गुरुवार असतं म्हणून मार्गशीर्ष महिन्यात खात नाही त्या बघा. आमच्याकडे खाते ती बघा. जिकड तिकडची वेगवेगळी पद्धत असते.
तुमच्याकडे खाता का नाही तुम्ही ह्या महिन्यात सांगा कमेंटमध्ये. आणू शांत बसाय काय घेईल कोणाटावं. फोन घेऊ नको. असं गुडघ्यावर ठेवलाय फोन आणि पडला म्हणते अजून. ताईला आणलंय बघा भजी जिलेबी खायला. ताईला म्हणजे दोघीला बी आणलंय. जाऊ दे, असं काय नाही. ठिणगी उडली इथं ठिक्यावर, बोर पडले. आता हे कधी वापरतं ह्याची वाट बघत बसले मी बी. आबाचा फोन घेतलाच बी मग पप्पाचा घेतलाय तुम्ही. तू ओरडली की माझ्या अंगावर काटा आला ग. तुझ्या आवाजात धारदारपणा आहे. <laughs> मटण रसा खायचा का तुला? मटण खायचं? आ आ मटण खायचं? मिठाचं खायचं का तिखटाचं? औ आणू लांडगं कसं आलतं का रात्री? लांडग्याचं पिलू कसं आलतं इथं? आलतं का नाही? मन भर लांडग्याचं पिलू. हा तिथं आलतं. <laughs> मनाई येतं तुला आहे का नाही ग? बोला येत नाही पण प्रयत्न करते आणू आमच्या, आहे का नाही आणू? कोण बोलत नाही ते आणू तर मला बोलू लागते का? पाणी बघा किती सुटले ह्याला. हलवते की तरी बी निघतंय चिकन एवढ्या पाण्यात वापरून निघतंय बघा. हे ते बोकडाचं मटण असलं म्हणजे मग त्याला पाणी ओतून शिजवावं लागतं, पण ही मिठाच्या पाण्यात वापरतो. तर मित्रांनो आता ह्याला आपलं शिजोस तर करूस तर वेळ लागणार आहे. आपल्यापाशी काही यंत्रणा आहे, जाळ चालूच आहे, आतनं परत ह्याला वेळ लागणार आहे. तर चिकन होतंय, जी कोण खात असेल त्यांनी या चिकन खायला, जी कोण खात नसेल ह्या महिन्यात त्यांनी जिलेबी भजी खायला या पाव पाव किलो आणले. समधी जण एक एक तुकडा खाऊया आपण. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.